हा.
काय करताय?
काय नाही, खेकडी पकडतोय. हवे खेकडी पकडतोय मी, तांदूळ काढतोय ना. काय करताय? नवऱ्याची मजा घ्यायला बसले. किती टाकू? एक. सांग ना लोकांना, माझे अहो आता भांडी घासताय.
<laughs> ते लोकांना दिसतंय.
आमचे अहो भांडी घासताना कसे दिसताय?
<laughs> भांडी घासताना किती छान दिसता.
हो, मला आवडतं भांडी घासायला. नाही नाही, हे बघ, अशी अशी. तिकडे कुठे चालला? उडी नका मारू.
मारते. मारू.
नको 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 नको, खाली लादी फुटेल, बाकी काही नाही. अरे, माझ्या कपाटात काय करत तुम्ही?
कपडे ठेवते.
हा, कुठे?
कपडे ठेवते.
नक्की ना? माझं पाकिट कुठे बघू द्या.
मग काय नसते.
पण पाकिटात काय नाही, जेवढी कॅश नाही आहे. आता फोन पे चालतं ना. मला आता हेअर मसाज पाहिजे.
त्याला सांगायचं ना,
तो तो ऍक्च्युली पैसे जास्त घेतो त्याने.
हेड मसाज करून दे. मग मला डबल लागते.
फक्त तेल लावून नुसतं असं मसाज करायची आहे ना, 250 की 300 रुपये सांगितले. सो तुम्ही एक चॉकलेट देईन तुम्हाला.
मला किती द्या? मला नाही आवडत चॉकलेट नाही आवडत.
हा, आणि एक तास मस्त पैकी, आणि ते पण पॅराशूट खोबरेल तेल मस्त पैकी लावून. ठीक आहे.
पण मला चॉकलेट नाही आवडत.
चॉकलेट नाही आवडत? मग तुम्हाला साखर देतो थोडीशी चिमूटभर.
जाऊ दे, नको, एवढे सस्ते नशीब नाही येणार.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगची सुरुवात कामाने होणार आहे, कारण की कामाने म्हणजे ऑफिसच्या वर्कने नाही, आज सुट्टी आहे ऑफिस वर्कला. आणि थोडंसं म्हटलं मॅडम आमच्या नाश्ता बनवणार होत्या, पण आज काय नाश्ता नाही दिसत आहे. नाही ना, नाश्ता आज खाऊन झाला? <laughs> Because आज नाश्ता दाखवला नाही, कारण आज होता नेहमीप्रमाणे फोडणीचा भात. <laughs> काय होतं नाश्त्याला? काय होतं? पोहे सांगू का? नाही, फोडणीचा भात होता. पण म्हणून मी म्हणजे ब्लॉग लेट चालू करतोय आत्ता मी. आधी सकाळी खाऊन झाला, आत्ता वाजलेत 11, 11:30 समथिंग काहीतरी. आणि म्हटलं आता मॅडमला काहीतरी मदत करूया आपण कामात. सो मॅडम काहीतरी बनवत आहेत जेवण, सो बघूया. हे बघा, मॅडमला व्हॅल्यूच नाही आम्ही गिफ्ट दिलेल्याची, इथे टाकून ठेवले नसं, म्हणजे काय व्हॅल्यूच नाही, म्हणून पोरं अशी देत नाहीत गिफ्ट पोरींना जास्त. <laughs> कळलं का? काय करताय तुम्ही?
नाही, तो आता मी कपाटात ठेवते.
कपाटात ठेवून कधी ठेवणार तो? धूळ पडल्यावर. काय आहे तुम्ही बनवताय आज?
आज बटाट्याची
शेवग्याच्या शेंगा काहीतरी दिसतंय. शेवग्याच्या शेंगा,
डाळ, आमटी, बटाट्याच्या काचऱ्या.
बटाट्याचं काय करणार ह्याच्यात? काचऱ्या, ओके. सो बटाट्याच्या काचऱ्या आज स्पेशल. कसला रवा लावाल त्याला? मस्त असं बारीक रवा लावाल.
रवा नाही लावायचंय.
मग रवा लावतात ना, बारीक रवा.
ते काप नाही करायचे, काचऱ्या करायचे.
मग काचऱ्या कशा करणार? तांदळाचं पीठ लावून?
नाही, भाजी आपली नॉर्मल तिखट कलर.
मग पण असं ड्राय येईल ना थोडंसं.
हा, ड्राय तर येईलच, खा बघितल्यावरती कळेल.
बरं ठीक आहे. सो गाईज, मला आता बघितल्यावर कळेल, बघूया आता काय लागतंय तिचं. आणि इकडे तुम्हाला काय मदत पाहिजे लवकर सांगा, आज सुट्टीचा वार आहे म्हणून विचारतोय, नाहीतर काय मग काय.
नको नको.
सांगा की काहीतरी.
भाकरी करायची, बस तेवढंच करायचं.
हां, म्हणजे मी भाकरी घालू का?
हो, काम काम करायचंय ना, भाकरी करा.
हां ठीक आहे, चालेल. चल चल ठीक आहे, चल.
छोटं छोटं काम तुम्हाला आवडत नाही ना, मग मोठं काम
घातली भाकरी म्हणजे काय मला येत नाही का भाकरी घालायला?
मला येते येते म्हणूनच सांगते.
कोकणातला आहे मग काय, कोकणातला माणूस आहे, भाकरी काय सगळं घालीन मी इथं, चपाती बिपाती, मग काय विषय खोल.
हा, छोटं काम नाही सांगितलं.
द्या बघूया, भाकरीचं पीठ मिळून द्या. <laughs> अरे पीठ नाही मिळता येत, अशी मी थापू शकतो भाकरी, अशी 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 अशी.
मग नाही नाही, मग नाही करायचं, मग जा.
मग काय, मग भांडी घासू काय? किती 3-4 आहेत, पटकन घासतो.
नको, भांडी खूप भांडी आहेत, नको, 3-4च आहे.
हां ते भांडी घासू शकतो मी का? 12 वर्षे भांडीच घासले, भांडी घासूनच आतापर्यंत मोठा झालो मी. सांग ना लोकांना, माझे अहो आता भांडी घासताय.
<laughs> ते लोकांना दिसतंय.
आमचे अहो भांडी घासतात कसे दिसताय?
<laughs> भांडी घासताना किती छान दिसता.
हो, मला आवडतं भांडी घासायला. तुम्ही बाहेरला गेले तेव्हा कोणी घासलेलं भांडी? मीच घातली होती का?
बघितलं नाही ना आम्ही.
बघितलं ना, तर मग आता बघून घ्या भांडी घास.
तेच आता बघतोय कसे घासताय.
मग काय, आईला ह्याला लई चिपकले, कसं काढू हे?
अरे घासलेत ना तुम्ही भांडी, एक्सपर्ट आहात.
हा घासले, एक्सपर्ट तर आहेच मी बचपनचा. हे बघ, तुमच्यापेक्षा पण भारी भारी घासू शकतो. नाही नाही, हे बघ अशी अशी. हा काय नाही, खेकडी पकडतोय.
काय करताय?
हवे खेकडी पकडतोय मी, तांदूळ काढतोय ना. काय करताय? नवऱ्याची मजा घ्यायला बसले. हा किती टाकू? 1 2
किती माणसं आहोत आपण? 4.
1 2 3. दीदी येते ना, दीदी आणि बाई येते. 2 2 4. आणि वैष्णवी नाही, सोनी नाही येत.
नाही
मग 4 माणसं, 4 माणसांना 4 सूप टाकतो. 2 3 4 आणि 1 एक्स्ट्रा, 5.
नाही, टाका अजून थोडे.
अजून खात्याचं काही मस्करी करताय? 6. बस तांदूळ संपायला आले, परत आणखी डीमार्टला जायला लावाल, पैसे संपले एक तर.
बस बस बस, या चालू करा.
हे काय करू, बेसिनमध्ये टाकू? सांग की काय करू?
धुवून घ्या, धुवून घ्या.
हा धुवून घेऊ की डायरेक्ट पाणी? पण आपण वाडा कोलम आणला, याला धुवायची गरजच नाही काय आपल्याला.
मग असंच खाऊयात.
मग काय, तुम्हाला वाडा कोलम आवडतो? वाडा कोलम डायरेक्टली धुवूनच येतो. अरे आणि मुळूमुळू, हे मुळूमुळू पाणी येते, तिकडचं घेऊ चालेल का?
असंच ठेवूयात ना आपण गॅसवर, त्याच्यातला तो घ्या.
पण
चालेल, धुवायला घेऊयात.
हा हे आलंय जोरात. असे धुतात का? काय बोलते, मला माहितीच नव्हतं, बरं झालं सांगितलं. सगळी पॉलिश गेली वाडा कोलमची पाण्यात.
नाही जाणार.
आलो आहोत आपण इथे वहिनीच्या घरी.
जिथे फुकट तिथे आमची दिदी प्रकट.
Yes, always.
Button परत दाब एकदा बेलचं, म्हणजे हे होईल.
चप. मग तुम्ही नाही बंद करून देत का?
नाही, हे काय आणलंय तुम्ही?
जुना आहे धुवायला कपडे.
आम्हाला काहीतरी आणले.
हे काय कीबोर्ड आणलंय ना.
हा काय दिले?
वहिनी बटाट्याची भाजी खूप दिली, जरा कमी करा ना.
हा तेवढीच खावा, तेवढीच आहे आमच्याकडे.
घ्या खा बघ.
पालेभाजी. वहिनी डिश द्याव सुटली. अरे जेवताना कधीतरी जरा नीट जेवू दे. एकदा सकाळपासून जेवलो नाही.
तरी पण मोठा खास मारतेस.
असेच म्हणतेस.
किती घेतलेस भाकऱ्या?
वहिनी मी किती दिल्या तर काय माहिती किती दिल्या हो?
दोन एकच दिली.
मग त्यातली काढून ठेव बघू.
दोन दोन भाकऱ्या.
तेच एवढे एवढेसे आहेत मला.
नाही, थांब ना, त्यातली काढून ठेव बघू.
बघू दे ना किती जात आहेत ते आधी.
हे बघा गाईज, इकडे मामा शेताला पाणी लावतायत, ऊसाला पाणी लावतायत वाटतं. ऊस आहे आमच्या बिल्डिंगच्या मागे, सगळं शेती आहे इकडे. हे बघा मामाने कसं पाटाला पाणी सोडलं, आता पाटाचं पाणी जाणार इकडे या ऊसाला. ऊस आहे की मका आहे काय वरून एवढं कळत नाही आहे. मामा इकडे सावलीत येऊन उभे राहिलेत. मॅडम तुम्ही काय करताय हो किचनमध्ये? अरे माझ्या कपाटात काय करताय तुम्ही?
कपडे ठेवते, कपडे ठेवते.
हा कुठे नक्की ना? माझं पाकिट कुठे बघू द्या.
मग काय नसती.
पण पाकिटात काय नाही, जेवढी कॅश नाही आहे. आता फोन पे चालतं ना.
पासवर्ड सांगून ठेव.
इस्त्रीचे कपडे लावताय. मी म्हणतोय काय करताय तिकडं? 10 मिनटं झाली, शांतता शांतता, गायब कुठे आहे? जेवायला काय बनवताय आज स्पेशल?
दुपारचं चिकन रस्सा.
दुपारचं काय? हो चिकनचा रस्सा. मी रस्सा खाणार, बाकी काय ग्रेव्ही बिवी काय आपण खात नाही.
नाहीच आहे, ती देऊन टाकली ग्रेव्ही त्यांना दिली तिकडे,
कोणी चिंचवडला घेऊन गेले आपली गँग. सो काही आमची गँग आली होती आणि त्यांच्यासाठी चिकन बनवलेलं, पण ते सगळे गेले आत्ता मगाशी दुपारी.
त्यांना दिली.
आणि मॅडम म्हणतात दुपारचंच आहे जेवण, सो तेच. तिकडं कुठे चालला? उडी नका मारू.
मारते. अरे
नको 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 नको, खाली लादी फुटेल, बाकी काही नाही. पोरं बघा किती आहेत गाईस इकडे, पोरं बघा. मॅडम ते बघा, तुमचं खेळवायचं आहे का तुम्हाला तिकडं?
मजा झाली, मजा झाली तिकडे. त्याला
अरे तुमचं पोरगं खेळवायचं आहे का तिकडं असं विचारते. मॅडम मी काय म्हणतो, मी आज हेअर कटिंग करून आलोय, सो थोडंसं मला आता हेअर मसाज पाहिजे.
त्याला सांगायचं ना
तो तो ॲक्च्युली पैसे जास्त घेतो, त्याने फक्त तेल लावून नुसतं असं मसाज करायची आहे ना, 250 की 300 रुपये सांगितले.
हेड मसाज करून दे, मग मला डबल लागते.
सो तुम्ही एक चॉकलेट देईन तुम्हाला आणि एक तास मस्तपैकी, आणि ते पण पॅराशूट खोबरेल तेल मस्तपैकी लावून.
मला किती द्या? मला नाही आवडत चॉकलेट, नाही आवडत.
ठीक आहे?
पण मला चॉकलेट नाही आवडत.
चॉकलेट नाही आवडत? मग तुम्हाला साखर देतो थोडीशी चिमूटभर.
जाऊ दे, नको, एवढे सस्ते नशीब नाही येणार.
यूट्यूबला लावू का आपला ब्लॉग आजचा? पोस्ट झाला का बघूया. तेल जरा जास्त लावा, असं ते केसात मुरलं पाहिजे. ॲक्च्युली मी तेल लावत नाही जास्त ना, 1-2 महिन्याने लावतो डायरेक्ट.
1-2 महिन्याने?
हो, मग तुम्हाला माहिती नाही, 1.5 महिन्यात कधी मला तेल लावताना बघितलं केसांना? मी ड्रायरच मारतो फक्त.
म्हणूनच ते उभे राहतात.
येस, हा मस्त वाटलं, थंड. काय अख्खी बॉटल वाचलात की?
ना.
हो, आलाच नाही ते. sanketvlogswala किधर गया? रिकमेंडेडला आलाच नाही. मॅडम आपला ब्लॉगचं का नाही दाखवत आहे इकडे?
सर्च करा.
संकेत कदम ब्लॉग्स म्हणून टाकूया का? पण आपला चॅनल वेगळा आहे जरा. sanketvlogswala म्हणून नाव आहे. आलं आलं आलं.
आला.
आयला फेमस झालो काय आपण? <laughs> काय हसतंय. अरे हा अर्धवटच आहे ब्लॉग. हाच आहे ना आजचा
आत्ताच मी. क्यों तोडा बोलला?
ॲडव्हर्टाईज. गाईज ॲडव्हर्टाईज आमच्या सगळ्या पूर्ण बघा काय, कारण की आम्हाला पैसे ॲडव्हर्टाईजचेच मिळतात, <laughs> दुसरे पैसे कसलेच नाही मिळत.
आपके बर्थडे गिफ्ट के पैसे आपसे ही लेता.
सो गाईज आपण दिला होता आपला लॅपटॉप दुरुस्तीला, जो लॉकडाऊनमध्ये मी घेतला होता सेकंड हँड लॅपटॉप, आणि त्याच्यावरती 4-5 वर्ष काढली आपण, पण आज त्याला रिपेअरला दिला होता आणि मी परत सेकंड हँड दुसरा पण घेणार होतो मॅडमसाठी, पण हा व्यवस्थित झाला. याची हार्ड डिस्क आणि रॅम वाढवली आपण, सो स्मूथ चालतोय. आता बघूया घरी जाऊन कसं होतं ते. तेच घ्यायला आलो होतो. आता वाजले रात्री 11:30. सो तो शॉपवाला आपल्याला द्यायला आला होता इथे बिल्डिंगच्या इथे. शतपावली करताय तुम्ही? सो गाईज आम्ही आता शतपावली करायला आलोय खाली. लॅपटॉप घेतलाय आणि इकडे बघा शिवाजी महाराजांच्या जयंतीची तयारी जोरदार चालू आहे. हा झेंडा बघा सोसायटीला कसा मधून लावलाय, दोन गॅलरी दोन सोसायटीच्या मधून रशी टाकली आहे. काय बघताय तुम्ही वर मॅडम?
पण याने ती दोरी कशी नेली असेल?
हे मोठा डाऊट आला तुम्हाला. तो त्यांच्या ते गॅलरीत बघ तेव्हा दिसतायत का? थांब दाखवतो तुम्हाला. ती बघा ती गॅलरीमध्ये तो एक पोरगा दिसतोय तो बघा ना, पण त्याच्यातला एक आहे ना तो स्पायडरमॅन आहे, तो इथून उडतो. अरे खरं, आणि तो डायरेक्ट खाली जमिनीवरून उडून असं जातो वर, समजलं का?
त्याने अशी टाकली तर नसेल ना?
कशी? बरं सांगा, चला लॉजिक सांगा तुमचा, कशी गेली असेल वरती रशी? अहो ती रशी खूप मोठी आहे.
खालून ती.
हा त्यांनी खालून गोंडाळून एक एक गॅलरीत फेकत गेलेत वरती. ओके तिकडे कुठे मॅडम? इकडे स्ट्रेट जायचंय आपल्याला. तिकडे कुठे चाललात तुम्ही?
राऊंड मारून मग भूक लागली.
भूक लागली? आत्ता जेवलात तुम्ही?
आज थोडासाच भात खाल्ला ना.
थोडासाच भात खाल्लाय.
मग तो अजून दोन राऊंड मारले तर मग.
असू दे, काय नाही होत, चला तुम्ही.